अनंत गीते यांनी केलेले एक विकास काम दाखवावे आणि 1 लाख बक्षीस घेऊन जावे, असे आव्हान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिले आहे. नरेंद्र मोदी यांनी 10 वर्षात काय कामे केले, असा सवाल उद्धव ठाकरे जनसंवाद मेळाव्याच्या निमित्ताने विचारत आहेत. पण त्यांनी हा प्रश्न शेजारी बसलेले अनंत गीते यांना विचारणे गरजेचे आहे. कारण 2014 ते 2019 या 5 वर्षांच्या कालावधीत गीते हे नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात होते. ठाकरेंनी हा प्रश्न गीते यांना तेव्हाच विचारला असता तर गीतेंना रायगडच्या लोकांनी का नाकारले याचे उत्तर तेव्हाच मिळाले असते, असे स्पष्टीकरण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिले. ते अलिबाग येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. उद्धव ठाकरे यांच्याकडून माझ्यावर घराणेशाहीचे आरोप केले जात आहेत, पण माझ्यावर असा आरोप करण्याचा नैतिक अधिकार उद्धव ठाकरे यांना नाही. कारण महाविकास आघाडी सरकारच्या काळात ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांचा मुलगा आदित्य ठाकरे मंत्रिमंडळात होता. माझी मुलगी अदिती कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे राजकारणात आली. तिने आपले कर्तृत्व सिद्ध केले. श्रीवर्धन मतदारसंघातून 40,000चे विक्रमी मताधिक्य घेऊन ती विधानसभेवर निवडून आली. मुलगा अनिकेतही विधानसभेवर आमची मते कमी असताना निवडून आला. त्यामुळे दोघेही गुणवत्तेवर राजकारणात प्रस्थापित झाले आहेत. त्यामुळे माझ्यावर घराणेशाहीचा आरोप उद्धव ठाकरे यांनी करणे हास्यास्पद आहे.
एक असं आहे की अल्पसंख्याक समाज हा आमच्याशी विचाराने जोडला गेलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दादांच्या नेतृत्वाखाली NDAमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतल्यावर मोठ्या प्रमाणावरती गैरसमज जाणीवपूर्वक निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु ज्या पद्धतीने गेले अनेक वर्ष आमच्या सर्वांचे संबंध आहेत आणि विशेष करून धर्मनिरपेक्ष विचारधारा आणि शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता याच्यापासून तसुवरी मागे जाणार नाही, ही आम्ही राजकीयदृष्ट्या भूमिका घेतल्याच्या नंतर गेल्या 6 महिन्यामध्ये अल्पसंख्याक समाजाचे वेगवेगळे अनेक प्रलंबित प्रश्न याला अजितदादांनी राज्य सरकारच्या माध्यमातून न्याय देण्याचा जो प्रयत्न केला, त्या राज्यभरातला अल्पसंख्याक समाज हा मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आकर्षित होत आहे. मला विश्वास आहे की रायगड जिल्ह्यातील अल्पसंख्याक समाज सभा ऐकायला अनेकजण जाऊ शकतात, त्यामुळे सभा ऐकायला गेलं म्हणजे मतं त्याचं रूपांतर होतं असं नाही आहे. असे महाराष्ट्रातल्या अनेक वेगवेगळ्या गेल्या अनेक वर्षाच्या सभातून आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. मला विश्वास आहे की अल्पसंख्याक समाज जो आमच्या विचाराशी जोडला गेला आहे तो आमच्यासोबत उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा ठाम त्या ठिकाणी राहील. टीकेला व्यक्तिगत टीका करू द्या, पण त्यांच्या भाषणात एकही विकासाचा मुद्दा नाही. उद्धव ठाकरेंच्या भाषणात एकही विकासाचा मुद्दा नाही. मेडिकल कॉलेजमध्ये कुणी प्रयत्न केले?
या सुनील तटकरेंनी केले. का अनंत गीतेचं या जिल्ह्यासाठी योगदान आहे? 6 वेळा लोकसभेवरती जाऊन 10 वर्ष केंद्रातले मंत्री राहून काय योगदान आहे? एखादी योजना सांगावी अनंत गीतेने आणि लाख रुपयाचं बक्षीस मिळवावं. आपण म्हणतो ना की पूर्वी लिहायचं देवी रोगाची लागण कळवा आणि 1000 रुपये मिळवा, तसं आहे. एकाही भाषणात हे बघा, आयडिओलॉजिकल बोलणं मी कुठं आहे नाही, टीका करा तुम्ही, पण विकासाचे काय मुद्दे आहेत तुमच्याकडे? एकाही भाषणात कालच्या विकासाच्या मुद्द्यावरती उद्धवजी बोलले. आता त्यांनी कोरोनाचा उल्लेख केला की पंतप्रधान आले काय? देशभरामध्ये अनेक वेळेला अनेक ठिकाणी अशी निसर्गाचे तडाखे बसतात, सर्वच ठिकाणी काय पंतप्रधान महोदय जाऊ शकत नाही. पण मलाही त्यांना काहीतरी प्रश्न विचारावा लागेल. त्या 2 वर्षामध्ये अजितदादांनी सरकार चालवलं, पण आज मी काय फारसं बोलू इच्छित नाही, त्यामुळे त्यांची भाषणं ऐकतोय मी, मनोरंजन होतं आहे. माझ्याकडून काही काम झालं नाही किंवा मी निवडणुकीतून पराभूत होणार आहे म्हणून बाहेर जातो आहे. मला काल एक गंमत ऐकायला मिळाली उद्धवजींच्या भाषणामध्ये, सगळ्याच भाषणाच्यामध्ये प्रामुख्याने, आणि त्यांनी एक गोष्ट कबूल केली की 2019च्या मोदी लाटेमध्ये सुद्धा मी त्यावेळेला निवडून आलो. याचा अर्थ उद्धवजींनी या जिल्ह्यामध्ये मी गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही सामाजिक काम केले त्याची नोंद रायगडच्या जनतेने घेतली याची स्पष्टपणाची कबुली उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी आली. आणि मला दुसरा एक त्या ठिकाणी प्रामुख्याने ऐकायला मिळालं की 10 वर्ष भारतीय जनता पक्षाने काय केलं, सरकारने काय केलं. त्यांच्या शेजारीच असलेले नवीन घोषित उमेदवार अनंत गीते आहेत, हे 14 ते 19 मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये होते. त्याच्यामुळे 10 वर्षात काय काम केलं मोदी सरकारने हा प्रश्न मला असं वाटतं उद्धवजींनी अनंत गीतेंना विचारला असता तर अनंत गीतेला 2019 साली रायगडच्या रत्नागिरीच्या जनतेने का नाकारलं त्याचं उत्तर त्यांना त्या ठिकाणी सापडलं असतं. एक असं की मी उद्धवजी ठाकरे यांची भाषणं ऐकली, खुद्द त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे सहभागी झाले. शिवसेनेमध्ये जी काय मोठ्या प्रमाणावरती फूट पडली त्याचं ते कारण असं म्हटलं जातं, मला माहीत नाही. अशा वेळेला माझ्यावरती तशा वेळचा आरोप करण्याचा कोणाला फार नैतिक अधिकार आहे असं मी त्या ठिकाणी अजिबात मानत नाही. गुणवत्तेवरती त्या ठिकाणी माझी दोन्ही मुलं राजकारणामध्ये त्या ठिकाणी प्रस्थापित झालेली आहेत. आदितीची मागणीसुद्धा जिल्हा परिषदेसाठी भाईसाहेब पाशीलकर आणि मधुकर पाटील जिल्हा परिषद अध्यक्ष, माझे पक्षाचे अध्यक्ष यांनी त्या ठिकाणी केली. त्याच्यातून ती राजकारणामध्ये आली. श्रीवर्धनच्या जनतेने 40,000च्या मताधिक्याने निवडून दिलं. आधी अनिकेत तर 170 मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विधान परिषदेला होती, त्याला 650 मतं त्या ठिकाणी मिळाली. त्याच्यामुळे अशा वेळच्या घराणेशाहीचा आरोप त्यांच्याकडनं हो, उद्धवजींकडनं होणं हे फार हास्यास्पद आहे, एवढंच मला त्या ठिकाणी त्यानिमित्ताने सांगायचं आहे. आपापल्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये त्यांच्या भावना व्यक्त करू शकतं, परंतु मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे राज्य पातळीवरचे महायुतीचे नेते एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा, भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरे, शिवसेनेचे नेते जे कोण शिंदेसाहेब डेप्यूट करतील ते आणि इतर घटक पक्ष आम्ही बसू. त्यावेळेला 48 जागांचा आम्ही वाटपाच्या बाबतीमध्ये चर्चा करू आणि त्याच्यामध्ये अंतिम चर्चेसाठी अमितभाईंच्याकडे आम्ही सगळेजण जाऊ, निर्णय करू. तोपर्यंत वेगवेगळ्या मतदारसंघात वेगवेगळ्या पक्षांची मागणी राहू शकेल, पण एक निर्णय आमचा सामुदायिक ठरलेला आहे. म्हणूनच राज्यभरामध्ये 14 तारखेला मकर संक्रांती दिवशी एकाच वेळेला 36 जिल्ह्यामध्ये महायुतीचे मेळावे झाले, सगळीकडे ते यशस्वी झाले आणि त्या ताकदीने आम्ही सगळेजण 45+ हे उद्दिष्ट आमच्या सर्वांच्या समोर आहे. मी स्वतः लोकसभा निवडणूक लढायला इच्छुक आहे. महायुतीच्या जागांचं वाटप या संदर्भातली प्राथमिक चर्चा एक 8-15 दिवसात राज्य पातळीवरती अपेक्षित आहे आणि त्या संदर्भातला अंतिम निर्णय देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब यांच्याकडे होईल आणि महायुतीमधून अलिबाग रायगडची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली आणि अजितदादांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मला उमेदवारी दिली तर ही निवडणूक लढवण्यास मी उत्सुक नक्की त्या ठिकाणी आहे.
<clears throat> जो हल्ला झाला हा भ्याड हल्ला आहे आणि पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये जर हा हल्ला होत असेल तर अत्यंत चुकीचा आहे. ही दोन्ही मंडळी सरकारमध्ये असणारी आहेत, त्याच्यामुळे ज्यांनी हा हल्ला केला ह्यांना कळायला पाहिजे होतं की आपण हा हल्ला कुठं करतोय, काय करतोय. एवढा भावना विवश होण्याचं काय कारण नव्हतं असं मला वाटतंय, परंतु जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे आणि मग त्याचा आता विचार विनिमय आमच्या <clears throat> तिन्ही पक्षाचे नेते करतील असं मला वाटतंय.
Video reporter Dhammashi Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.